नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. इतवारा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीच्या वादात गोदापात्रात सडतात मृतदेह. जिल्ह्यातील 406 खासगी प्राथमिक शाळांची पटपडताळणी सुरू. शिवाजीनगर भागात ऐन रस्त्यावर ड्रेनेज लाईन फुटली, महानगरपालिकेचे दुर्लक्ष. शिक्षक संघटनांच्या विविध मागण्यांसाठी जिल्हा परिषद समोर आंदोलन. आता बातमीपत्र विस्ताराने. नांदेड शहराला लागूनच असलेल्या गोदावरी नदीत उडी घेऊन जीवनयात्रा संपविण्याचे प्रकार अलीकडे वाढले आहेत. नदीमध्ये उडी घेतल्यानंतर हे मृतदेह तरंगून अनेक वेळा वर आल्यानंतरही नांदेड ग्रामीण आणि इतवारा पोलिसांतर्गत सीमेवरून वाद होतात. त्यामुळे मृतदेह बाहेर काढण्यास विलंब होतो, हे नेहमीच आहे. गोदावरीच्या सानिध्यात बसलेल्या नांदेड शहराची ही एक वेगळीच ओळख आहे, पण त्यात आता अजूनही भर पडली आहे. ती म्हणजे गोदावरीचा नवा पूल हा आत्महत्या करण्याचे स्थळ बनत चालले आहे. मागील काही दिवसाखाली गोदावरीत मृतदेह आढळून येण्याचं सत्र चालूच होतं. गोदावरी काठावर आपले कर्तव्य बजावून स्वतःच्या जीवाची पर्वा न करता गोदावरी जीवरक्षक सेवाभावी संस्था आजही तत्परतेने काम करते. या संस्थेत असलेल्या कर्मचाऱ्यांनी 3000च्या जवळपास मृतदेह बाहेर काढलेत, तर 149 जणांचे जीव या कर्मचाऱ्यांनी वाचवलेत.
गिर गए तो हमारे सामने हम निकाल लेते और अब नहीं, हम नहीं रहे तो कोई आके बोला घर पे तो नहीं आते, फिर हम बाद में निकालते दूसरे दिन समझ।
अच्छा. गोदावरी नदीपात्रात मृतदेह आढळून आल्याने संबंधित पोलीस या जीवरक्षकांची मदत घेतात व या कर्मचाऱ्यांना 100 ते 200 रुपये दिले जातात. सोबतच महानगरपालिकेला गणेश उत्सव, नवरात्र उत्सव, मोहरम यासारख्या सणास जीवरक्षकांची गरज पडत असते. सद्यस्थितीला जीवाला कंटाळलेले नागरिक नवीन पूल, जुना पूल, गोवर्धन घाट येथून आत्महत्या करतात, परंतु या जीवरक्षकांच्या तत्परतेमुळे आतापर्यंत 149 जणांना जीवदान मिळाले आहे. आजपासून नांदेड जिल्ह्यातील 604 खासगी प्राथमिक शाळांची पटपडताळणी सुरू झाली असून या पटपडताळणीसाठी 205 अधिकारी कर्मचारी कार्यरत आहेत. शाळा तपासणीनंतर तो अहवाल राज्य शासनाकडे पाठवण्यात येणार असल्याची माहिती आहे.
नांदेड जिल्हा परिषदेने मागील वर्षी प्राथमिक शाळावर पटपडताळणीचा बडगा उगारल्यानंतर आता आपला कटाक्ष खाजगी प्राथमिक शाळांकडे वळवला आहे. आजपासून जिल्ह्यातील 604 प्राथमिक शाळांची पटपडताळणी होत आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सप्टेंबर 2014च्या आकडेवारीनुसार 604 खाजगी प्राथमिक शाळा आहेत. त्यात अनुदानित 325 शाळांचा समावेश आहे, तर विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित आणि इंग्रजी शाळांचा देखील समावेश आहे. या पटपडताळणी मोहिमेमध्ये विद्यार्थ्यांची पटसंख्या, शाळांतील सुविधा, तसेच गुणवत्ता तपासणी देखील करण्यात येणार आहे. ज्या शाळांमध्ये 20 पेक्षा कमी पटसंख्या आढळून येईल अशा शाळा लाल फितीमध्ये दाखवून त्याबाबतचा अहवाल राज्य शासनाकडे पाठविण्यात येणार आहे. या पटपडताळणीच्या कामी 16 गट शिक्षण अधिकारी, 7 वर्ग 2 चे अधिकारी, 5 उपशिक्षण अधिकारी तर 70 विस्तार अधिकारी आणि 107 केंद्रप्रमुखांचा समावेश आहे. नांदेड जिल्ह्यातील गावांमध्ये ठिकठिकाणी खाजगी शाळांचे पीक वाढीस लागलेले आहे. आता होत असलेल्या 604 खाजगी शाळांच्या पटपडताळणी मोहिमेमध्ये किती शाळा बोगस आढळतात, किती शाळातील सुविधा कमी दिसून येतात आणि किती शिक्षक अतिरिक्त ठरतात ते लवकरच कळणार आहे.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बलशिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
मराठवाड्यात अद्ययावत आणि उच्च दर्जाचे डिजिटल फोटो प्रिंटिंग देणारे Citymax photo colour lab.
शेकडो वर्षे टिकणाऱ्या उच्च दर्जाची album photo printing,
T shirt, coffee mug, keychain,
pillow cover, ओळखपत्र आणि teddy bear printing.
Mumbai, Bangalore नंतर प्रथमच नांदेडमध्ये सुविधा उपलब्ध.
Citymax photo गॅलरीतून अल्बम प्रिंट करा आणि शेकडो वर्षाच्या आठवणीचा सचित्र संग्रह करा.
संपर्कासाठी पत्ता:
City Max digital colour lab,
main road, Shahaji market, Shivajinagar, Nanded.
Contact 9422185282. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. शहरातील शिवाजीनगर भागातील मुख्य रस्त्यावर ड्रेनेजचे घाण पाणी असल्यामुळे या रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना त्रास होत आहे. विशेष म्हणजे या फुटलेल्या ड्रेनेजची समस्या मागील अनेक महिन्यापासून असून महानगरपालिकेचे मात्र याकडे दुर्लक्ष होत आहे. नांदेड शहरातील शिवाजीनगर या भागातून जाणारा रस्ता हा रेल्वे स्टेशन आणि स्टेडियमकडे जाणारा आहे. या रस्त्यावरून अनेक वाहनांची ये जा सुरू असते. या रस्त्यावर आठवडी शुक्रवार बाजारही भरतो आणि या भागातच शाळा असून नाना नानी पार्क सुद्धा आहे. त्यामुळे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात रहदारी असते. आपण पाहत असलेल्या नालीतील पाणी हे सरसपणे रस्त्यावर येऊन पोहोचले. ही समस्या काही दिवसापासून नसून अनेक महिन्यापासून आहे.
आणि हा जो गटर आहे हा गटर मागच्या एक वर्षापासून असाच ओपनली वाहतो.
इथे प्रत्येक दर आठवड्याच्या दर शुक्रवारी बाजार भरतो आणि या बाजारात कमीत कमी नांदेड शहरातल्या अर्ध्या भागातले लोक बाजारात भाजीपाला खरेदी करायला येतात आणि ते याच घाणीतला भाजीपाला खातात की जो त्यांच्या आरोग्यासाठी फार धोकादायक आहे. महापालिकेची यंत्रणा इथं काही सुद्धा करत नाही.
या रस्त्याच्या घाण पाण्यामुळे नागरिकांना दुर्गंधीचा सामना करावा लागतो, सोबतच आरोग्याचाही प्रश्न निर्माण होतो. या रस्त्यामध्ये असलेल्या खड्ड्यात हे घाण पाणी साचत आहे. रस्त्याच्या मधोमध असलेल्या या खड्ड्यामुळे येथे छोटे मोठे अपघात घडतच असतात. हे तर नेहमीच झालंय. हे असं असल्यामुळे नागरिकांचा महानगरपालिकेवर रोष निर्माण झालाय. झोपी गेलेल्या महानगरपालिकेला कधी जाग येईल असा सवाल नागरिकांचा आहे. मागील वर्षी खासगी शाळेतील अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांना जिल्हा परिषदेच्या शाळेत समाविष्ट करण्यात आले होते. अशा शिक्षकांना परत मूळच्या शाळेवर नियुक्त करावे अशी मागणी महाराष्ट्र बहुजन खासगी शिक्षक संघटनांनी केली आहे. तर महाराष्ट्र राज्य शिक्षक संघटनांनी शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी त्यांच्या विविध मागण्यांबाबत चर्चा करावी या मागणीसाठी घंटानाद आंदोलन केले.
महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक खाजगी प्राथमिक माध्यमिक कर्मचारी शिक्षक संघाच्या वतीने आज उपशिक्षणाधिकारी शिवाजी मारोतराव खोडे यांना आपल्या मागण्यांचे निवेदन देण्यात आले. नांदेड जिल्ह्यातील खाजगी प्राथमिक शाळेतील विद्यार्थी संख्या कमी झाल्यामुळे सन 2012-13च्या संच मान्यतेमध्ये 1 ते 2 विद्यार्थी संख्या कमी असल्याच्या कारणावरून शिक्षकांना अतिरिक्त ठरवून तात्पुरत्या स्वरूपासाठी खाजगी शाळेतील शिक्षकांना जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये समायोजित करण्यात आले होते. परंतु खाजगी शाळेमध्ये सन 2013-14, सन 2014-15 या वर्षातील संख्या वाढलेली आहे. ही बाब लक्षात घेऊन जिल्हा परिषदेने विद्यार्थी व खाजगी शाळेतील विद्यार्थ्यांचा भेदभाव दूर करून या तात्पुरत्या समायोजित केलेल्या अतिरिक्त शिक्षकांना मूळ शाळेमध्ये परत पाठवावे. त्याचबरोबर सन 2013-14 व 2014-15 या शैक्षणिक वर्षाची खाजगी शाळेची संच मान्यता RTEच्या नियमानुसार देण्यात यावी या मागणीचे निवेदन देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक खाजगी माध्यमिक कर्मचारी संघ नांदेड जिल्ह्याचे पदाधिकारी उपस्थित होते. त्यामध्ये या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष SR Kamble, जिल्हा अध्यक्ष अशोक मगरे, शेख निजाम गवंडगावकर, रावसाहेब पवार आदींची उपस्थिती होती.
महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक महासंघ खाजगीच्या मागण्या, त्या खाजगी शाळेमध्ये सध्या जे याचा प्रश्न आहे स्थलांतराचा आणि वेगवेगळ्या ठिकाणी शिक्षक पाठवतात जिल्हा परिषदेमध्ये, त्यामुळे समायोजनामुळे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये काम होत असेल परंतु खाजगी शाळांचं मात्र नुकसान व्हायला लागलं आहे, ते थांबलं पाहिजे आणि यासाठी ज्या ठिकाणी शिक्षक आहेत त्याच ठिकाणी थांबवावे, त्यांना दुसरीकडे देऊ नये, समायोजन दुसरीकडे करू नये.
महाराष्ट्र राज्य शिक्षक खाजगी शिक्षक संघाच्या वतीने आम्ही माननीय शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद नांदेड यांना ज्या शाळेमध्ये विद्यार्थी संख्या वाढलेली आहे अशा शाळेतील जे शिक्षक तात्पुरत्या स्वरूपासाठी जिल्हा परिषदेमध्ये समायोजन केले आहे त्या शिक्षकांना खाजगी शाळेतील विद्यार्थ्यांचे नुकसान होत असल्यामुळे ताबडतोब मूळ शाळेवर पाठवावं अशी आमची प्रमुख मागणी आहे.
त्याचबरोबर आज महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेच्या वतीने देखील जिल्हा परिषदेसमोर घंटानाद आंदोलन करण्यात आले.
आज करण्यात आलेल्या घंटानाद आंदोलनातील या शिक्षकांच्या मागण्या म्हणजे आदिवासी भागामध्ये 15 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक कायम ठेवावा किंवा आदिवासी भागामध्ये 40 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक लावून या भागातील हजारो शिक्षकांची केलेली कपात रद्द करावी. त्याचबरोबर राज्य शासनाने RTE कायद्याचा अवलंब करीत अनेक निर्णय घेतले आहेत. त्यामुळे राज्यातील सुमारे 20,000 शिक्षकांची पदे रिक्त केली, तर सुमारे 3,000 शिक्षकेतर कर्मचारी विनाकारण अतिरिक्त ठरवले, तर 4,000 शिक्षण सेवकांना घरचा रस्ता दाखवून त्यांना नैराश्यामध्ये ढकलले. याबाबत मात्र शिक्षण मंत्री विनोद तावडे हे संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी सकारात्मक बोलत नाहीत. शिक्षण मंत्र्याच्या या भूमिकेचा तीव्र निषेध करत आज महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्हा परिषदांसमोर महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेच्या वतीने घंटानाद आंदोलन करण्यात आले. नांदेड जिल्हा परिषदेसमोर देखील हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये संतोष आंबुलगेकर, सुशील जैन, बळीराम कानोरी, तानाजी पवार, महेंद्र पद्मावार, प्राध्यापक परशुराम येसलवाड आदींची उपस्थिती होती.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स. इतवारा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीच्या वादात गोदापात्रात सडतात मृतदेह. जिल्ह्यातील 406 खासगी प्राथमिक शाळांची पटपडताळणी सुरू. शिवाजीनगर भागात ऐन रस्त्यावर ड्रेनेज लाईन फुटली, महानगरपालिकेचे दुर्लक्ष. शिक्षक संघटनांच्या विविध मागण्यांसाठी जिल्हा परिषद समोर आंदोलन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.